एक महत्त्वाची अपडेट ठाण्यातून. जुनं वर्ष सरता आता ठाणे पोलिसांनी रेव्ह पार्टीवर कारवाई केली आहे. घोडबंदर रोडवरील एका गावात ठाणे क्राईम ब्रांचच्या पोलिसांनी ही कारवाई केली आहे. यामध्ये नव्वद तरुण आणि पाच महिलांना ताब्यात घेण्यात आलंय. तर छाप्यामध्ये पोलिसांनी चरस, एमडी आणि गांजा जप्त केलाय. तर सगळ्या आरोपींना दुपारी विशेष न्यायालयामध्ये हजर करण्यात येईल. शिवाय नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर ही मोठी कारवाई आता पोलिसांनी केली आहे. तर याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विकास काटे यांनी.
नवीन वर्षाचं स्वागत करत असताना अंमली पदार्थाची कुठे तस्करी होत असते अशी माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर ठाण्याच्या गुन्हे अन्वेषण विभागाने घोडबंदर रोड या ठिकाणी सदरची कारवाई केलेली आहे. विशेष म्हणजे ही जी काही कारवाई आहे या कारवाईच्या दरम्यान एकूण पंच्याण्णव जणांना ठाणे पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. हा जो काही कार्यक्रम होता या कार्यक्रमाच्या अंतर्गत रेव्ह पार्टी होणार होती आणि रेव्ह पार्टी होत असताना दुसरीकडं अशा प्रकारच्या अंमली पदार्थाची तस्करी होते का असा संशय पोलिसांना असतात. या ठिकाणी पोलिसांनी आज पहाटेच्या सुमारास छापा मारलेला आहे. या छाप्याच्या दरम्यान पोलिसांनी ज्या काही व्यक्तींना अटक केलेली आहे नक्कीच त्यांना अटक केल्यानंतर आता यामागे मूळ कोण आहे, कारण की हे जे काही ड्रग्ज सप्लायर आहेत किंवा मग जे काही तस्करी करणार आहेत यांच्याविषयी देखील आता पोलीस सतर्कता बाळगत असताना दुसरीकडे अशा प्रकारची कारवाई करण्यात येणार आहे. यामागे कोणी राजकीय व्यक्ती आहे का याचा देखील शोध आता ठाणे पोलीस घेणार आहेत. नक्कीच ठाणे पोलिसांसमोर भविष्यात देखील अशा प्रकारचे जे काही रेव्ह पार्टीचे आयोजक आहेत यांना पकडण्याचं आव्हान उभं राहणार आहे. Vikas Kate, Saam T V news, Thane.